एक राजा होता. त्याच्या राज्यात एक मोठी सुंदर नदी होती. त्या नदीत असंख्य मासे राहायचे. पण एके दिवशी राजानं आपल्या मंत्र्यांना बोलावून असे जाहीर केले की आजपासून आपल्या राज्यात मासेमारीचा व्यवसाय हा पूर्णपणे बंद करायचा. कुणीही मासे पकडणार नाही. जो हा नियम तोडेल त्याला कठोर शिक्षा मिळेल, असे त्यांनी सर्व मासेमारांना आवाहन केले. हे सूचना ऐकूनही एक मासेमार रात्रीच्या प्रहरी मासे पकडायला जायचा. एकदा राजा परगावी गेला असता त्याला यायला उशीर झाला. तोही रात्रीच्या प्रहरी परगावावरून नदी काठानं सैन्यासोबत येत होता. राजाच्या येण्याचा अंदाज त्या मासेमाराला आला व त्यांनी नदीतले जाळे तसेच ठेवून तो घाबरत नदीच्या वर आला व त्या ठिकाणी असणाऱ्या चिखलात पडला. गडबडीने उठून तो नदीकाठी एका वटवृक्षाचं झाड होतं, त्या झाडाखाली जाऊन बसला आणि झाडाखाली बसून राम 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 म्हणू लागला. राजा व त्याचे सैन्य त्या झाडाजवळ आले व राजानं विचार केला, एवढ्या रात्रीच्या प्रहरी या वटवृक्षाच्या झाडाखाली कोण तपस्वी साधना करतोय, कोण तपस्वी आहे, हा विचार राजाला पडला व राजानं रथातून खाली उतरून त्याचे दर्शन घेतले. त्याचबरोबर त्याच्या सैन्यानेही त्या झाडाखाली बसलेल्या मासेमाराचे महात्मा समजून दर्शन घेतले व राजा सैन्य त्या ठिकाणाहून निघून गेले. इकडे त्या झाडाखाली बसलेला मासेमारी उठला व त्याने विचार केला, आपण राजाला घाबरून या झाडाखाली येऊन बसलो आणि फक्त राम राम नामाचा उच्चार केला, तरीही राजानं आपल्याला महात्मा समजलं व आपण राजाच्या शिक्षापासून दंडापासून वाचले गेलो. जर आपण खरोखरच राम नामाचे चिंतन केले तर आयुष्यभर केलेल्या पापापासून आपण मुक्त होऊ आणि भगवंतास प्रिय होऊ. या ठिकाणी आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. फक्त मासेमारानं भगवंताचं नाम घेण्याचं ढोंग केलं तरी देखील राजाच्या दंडापासून शिक्षेपासून तो वाचला गेला. पण हेच नाम जर आपण अंतःकरणापासून घेतलं आणि नित्य घेतलं तर त्याची फलप्राप्ती निश्चित रूपानं आपल्या जीवनात झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्येकानं भगवंताचं नामस्मरण करावं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील. धन्यवाद.